अहिल्यानगरमधील दिव्यांगांना संजय गांधी योजनेचा लाभ मिळणार असून खासदार निलेश लंके यांच्या पाठपुराव्याला यश मिळालंय. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीनं दिव्यांग बांधवांसाठी राखीव ठेवण्यात येणाऱ्या पाच टक्के निधीतून दिव्यांगांना देण्यात येणारा लाभ हे मासिक वेतन नसल्याने या दिव्यांगांना संजय गांधी निराधार योजनेचाही लाभ घेता येईल असं महानगरपालिका प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलंय. याबाबत खासदार निलेश लंके यांनी महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे पाठपुरावा केला होता. महानगरपालिकेकडून देण्यात येणारा पाच टक्के राखीव निधीचा लाभ घेणाऱ्या दिव्यांगांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ देता येणार नाहीये अशी भूमिका महसूल विभागानं घेतल्यानंतर निलेश लंके अपंग कल्याणकारी संस्थेचे प्रमुख सुनील करंजुले यांनी याबाबत खासदार निलेश लंके यांचं लक्ष वेधलं. महापालिका हद्दीतील दिव्यांग अपंगांना केंद्र शासनाच्या हक्क अधिनियम दोन हजार सोळा मधील तरतुदींनुसार महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात दारिद्र्य निर्मूलन, उपकरणे खरेदी तसेच वैयक्तिक लाभासाठी पाच टक्के निधी राखीव ठेवण्याची तरतूद आहे. महसूल विभागाने दिव्यांगांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ नाकारल्यानंतर खासदार लंके यांनी याबाबत पत्रव्यवहार करून पाच टक्के राखीव निधीचा लाभ कुठल्याही प्रकारचा नियमित मासिक आर्थिक लाभ नसून तो केवळ अपंग दिव्यांगांच्या वैयक्तिक लाभासाठी आणि उपकरणे खरेदीसाठी दारिद्र्य निर्मूलनासाठी देण्यात येत असल्याने संजय गांधी निराधार योजनेचा लाभ दिव्यांगांना मिळाला पाहिजे अशी भूमिका लंके यांनी मांडली आहे. या संदर्भात खासदार लंके यांनी मागणी केल्यानंतर महापालिकेच्या आयुक्तांनी देखील दिव्यांगांना नियमित मासिक आर्थिक लाभ मिळत नसल्याचं पत्र महसूल विभागाला दिलं. त्यानंतर दिव्यांगांच्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.